छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्याबाबत अवमानकारक वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकरला तात्काळ अटक करून कठोर कारवाई करावी या मागणीसाठी कबनूर सकल मराठा समाजाच्या वतीनं येथील देशभक्त रत्नाप्पा कुंभार चौकात निदर्शनं करण्यात आली. मराठा समाजाच्या वतीनं प्रशांत कोरटकरचा निषेध करत मराठा समाज भवनपासून देशभक्त रत्नाप्पा कुंभार चौकापर्यंत निषेध फेरी काढण्यात आली. चौकात निदर्शनं करण्यात आली. प्रशांत कोरटकरचा धिक्कार असो अशा घोषणा देण्यात आल्या. मराठा समाजाचे अध्यक्ष प्राध्यापक रवींद्र पाटील म्हणाले, प्रशांत कोरटकरला तात्काळ अटक करून कठोर शिक्षा देण्यात यावी. सुनील इंगवले, दत्तात्रय पाटील, बाबासो कोकणे, शिवाजी चव्हाण, अजित खुडे, विकास फडतारे, कृष्णात मगर, आनंदा कदम, प्रणव नेसरीकर, सुनील माने यांची मनोगत झाली. यावेळी पैलवान अण्णासो निंबाळकर, रघुनाथ हळवणकर, गणेश सुतार, बाळासो कदम, सचिन वाकरेकर, भिकाजी चौगुले, तानाजी कोकणे, पवन कळंत्रे, निलेश जाधव, एकनाथ पवार, कुलदीप चौगुले, कृष्णात बोगरे, विकास कामत, अंकुश लिपारे, अभिजित सुतार, प्रकाश मुसळे आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.
चा निषेध करण्यासाठी गोळा झालेलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराज हे आमचं आराध्य दैवत आहे आणि यांच्याबद्दल जे अपशब्द वापरलेले आहेत, विकृत असा इतिहास ज्या भडव्या कोरटकरनं गरवलेला आहे आणि त्याचबरोबर इतिहास संशोधकाला कालसुद्धा दीक्षित नावाचा जो हरामखोर आहे, जो डोकेभरू आहे, त्यानं परत धमकी दिलेली आहे. याचा अर्थ असा की शिवप्रेमींनी काय बांगड्या भरलेल्या नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल अपशब्द वापरणाऱ्यांना आम्ही त्याच भाषेमध्ये उत्तर देऊ शकतोय. आमच्या संयमाची वाट सरकारने बघू नये. सरकारने कोरटकरला कठोरात कठोर शिक्षा द्यावी की जेणेकरून परत अशी कुणाची हिंमत होता कामा नये आणि म्हणून कोरटकरचा आम्ही जाहीर निषेध करतोय. शासनानं त्याला त्वरित अटक करावी, अन्यथा महाराष्ट्रभर हा उद्रेक होईल याची दखल सरकारनं घ्यावी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय! जय जिजाऊ!